आज आपण लिंबाचं लोणचं बनवणार आहोत, एकदम इन्स्टंट, केल्याबरोबर खाण्यासाठी तयार. उन्हात वाळवायची गरज नाही आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम चविष्ट, आंबट, तिखट आणि थोडंसं गोड. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी इथे लिंब घेतले, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एका चाळणीवर काढून घ्यायचे आणि त्याचं पाणी निथळू द्यायचं आणि कोरडं कपड्याने चांगलं असे पुसून घ्यायचे, त्यानंतरच ते वापरायचे, नाहीतर लोणचं खराब होऊ शकते. तर इथे जे डागं दिसलेले लिंबू आहे त्याचा आपण ज्यूस काढून त्याचा वापर करणार आहोत, पण जे डागं नाही आहेत ते लिंबू आपण इथे लोणच्यासाठी वापरणार आहोत. तर डागं असलेल्या लिंबाचा ज्यूस करा, ज्यूस वापरा, पण ते लोणच्यामध्ये वापरू नका, नाहीतर लोणचंसुद्धा खराब होऊ शकते. तर मी ते वीस लिंबाचा जो आहे याचे काप करून घेतले, वीस ते हां पंधरा ते वीस जवळपास लिंबू घेतले, त्याचे काप करून घेतलेले आहे. तुम्हाला भरपूर सारे लिंबू दिसत असतील तर ते जे आहे त्याचं दुसरं लोणचं मी टाकलेलं आहे, तर त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर तुम्ही बघू शकता. आता लिंबाचे काप केल्यानंतर त्यामधल्या बिया चांगल्या काढून घ्यायच्या आणि बिया जास्त एखादी राहिली तर काही हरकत नाही. जर भरपूर अशा लिंबाच्या बिया ज्या असतात ना त्या काढून घ्यायच्या, नाही तर कडूपणा असा वाटू शकतो लोणच्याला. यामध्ये एक चमचा हळद, तीन ते चार चमचे मी इथे तिखट घेतलेलं आहे आणि मीठ टाकलं. तर मीठ प्रमाणापेक्षा थोडंसं जास्तच टाकायचं या लिंबाच्या लोणच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि आता चांगला मिक्स केल्यानंतर हे जे तुम्हाला डागं दिसलेले लिंबू आता मी दाखवले त्याचा ज्यूस यामध्ये टाकून घ्यायचा. आता ज्यूस दोन ते दोन ते तीन लिंबाचा मी इथे ज्यूस टाकलेला आहे. तर ज्यूस त्यामध्ये पिळत असताना यामध्ये बिया पडल्या तर त्या काढून घेते आणि एखादी राहिली तर काही हरकत नाही. तर माझे व्हिडिओ तुम्ही बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर स बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात मला हे कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. बघू शकता आता बिया काढून झालेल्या आहे आणि हे लोणचं एकदम सोपी आहे करायला, खायला एकदम चविष्ट लागते, इन्स्टंट होते, मुरू देण्याची गरज नाही किंवा उन्हात बरणी ठेवण्याची गरज नाही. तर हे लोणचं एकदम सोप्या पद्धतीने केलेलं आहे आणि एकदम प्रमाण सांगितलेलं आहे तुम्हाला. पंधरा ते वीस जवळपास मी इथे लिंब घेतलेले होते आणि त्यानुसार मी इथे तिखट मीठ वगैरे टाकलं आणि एक दोन मिरची ज्या होत्या तर त्या टाकून घेतल्या. आणि नंतर इथे दोन छोट्या वाटीभर गूळ घेतलेला आहे, जी नॉर्मल आपल्या घरी वाटी असते त्या वाटीने, तर थोडा कमी टाकला तरी काही हरकत नाही. तर मी इथे दोन वाट्याच्या जवळपास गूळ घेतलेला आहे, तो चांगला किसून घेतला आणि त्याला चांगलं असं मिक्स करायचं. तर सगळं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर छान त्याला असं थोडंसं वर खाली करू शकता, तुम्हाला जर करता येत असेल तर. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि एक तासासाठी किंवा अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आणि नाही झाकून ठेवलं असंही केलं इन्स्टंट तरी होऊन जाते, पण थोडंसं हे गूळ वगैरे मिठाचं पाणी सुटतं ते सुटू द्यायचं. तोपर्यंत आपण इकडे मिरे जे आहे भाजून घेऊ. तर मी इथे काळे मिरे घेतलेले आहे, तर थोडेसे जास्तच आहे, तीस चाळीसच्या जवळपास असतील किंवा जास्तही असू शकतात, मी अंदाजे घेतले. तर हे चांगले असे खमंग भाजून घ्यायचे, एकदम जाळायची गरज नाही, फक्त थोडंसं जे आहे गरम झाले पाहिजे. आणि याला मिक्सरच्या ग्राइंडर जारमध्ये फिरवून घ्यायचे. नंतर मग एकदम बा बारीक पूड वगैरे करायची नाही, गरज नाही आहे, थोडेसे राहिले ओबडधोबड तरी चालेल. आता बघू शकता हे जे आपण मिश्रण ठेवलेलं होतं लिंबाचं आणि त्यामध्ये काळी मिरी पावडर टाकून घ्यायची. थोडीशी मी काढून ठेवली, तेवढी पूर्ण टाकलेली नाही. आणि सगळं चांगलं मिक्स करायचं एकदा. आणि हे पुन्हा थोडंसं मी झाकून ठेवलं, नाही झाकून ठेवलं तरी डायरेक्ट कुकरला मांडलं तरी चालेल. आता इथे हा मीडियम फ्लेमवरती मी कुकरच्या डब्यामध्ये छान असे पा चार ते पाच शिट्ट्या घेतलेल्या होत्या. तर बघू शकता तुम्ही. आणि जो कुकरमध्ये लावण्याचा जो व्हिडिओ होता तो शूटच झाला नाही ॲक्च्युअल, म्हणजे शूट केलं पण ते कॅमेरा जो आहे ऑनच नव्हता, त्यामुळे ते स्किप झालं, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. तर मीडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्ट्या तुम्ही इथे घेऊ शकता किंवा पाच ते सहा शिट्ट्या तुम्ही इथे घेऊन घ्या. चांगल्या प्रकारे हे शिजल्या जातात. आता कुकर थंड झालं, कुकर थंड झालं की यामधलं जे पाणी सुटलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही एका वाट्यामध्ये काढून घ्यायचं. जे एक्सेस जे पाणी सुटलेलं आहे गुळाचं, मिठाचं वगैरे ते पाणी इथे काढून घ्यायचं आहे एका पातेल्यामध्ये. तर खरंच सांगते, इतकी सुंदर म्हणजे असं लोणचं लागते ना टेस्टी, आणि मुरू देण्याची गरज नाही, पटकन असं होते खायला, एकदम इन्स्टंट तयार होते हे लोणचं. आता यामधलं मी जे पूर्ण जे पाणी आहे ते सगळं काढून घेतलं, बघू शकता. आता ते एका कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामधले जे लिंबाचे पुडी वगैरे गेलेले आहे त्या काढून घ्यायच्या. तुम्हाला एकट दुकट बिया दिसत असतील तर काही नाही, तेवढं काही फरक पडत नाही, पण जास्त बिया टाकू नका त्यामध्ये. आता हे जे पाणी आहे ते एका कढईमध्ये घ्यायचं आणि गॅस ऑन करायची आणि मीडियम फ्लेमवर याला दोन ते तीन मिनटं चांगलं उकळू द्यायचं, थोडंसं आटू द्यायचं.
आणि थोडंसं चाखून बघायचं, तर थोडं गूळ कमी असला किंवा थोडं मीठ कमी, तिखट कमी असलं तर थोडं तुम्ही यामध्ये टाकू शकता. थोडं मीठ कमी वाटलं किंवा तिखट कमी वाटलं नाही का, तर त्यानुसार तुम्ही इथे वापरू शकता. मी थोडंसं मला गूळ कमी वाटला तर मी यामध्ये गूळ टाकला, थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं तिखटसुद्धा टाकून घेतलं. आता चांगलं असं मेल्ट झालेलं आहे आणि थोडंसं दोन ते तीन मिनटं चांगलं मी याला असंच उकळू दिलं आणि दिसत असेल तुम्हाला, बघू शकता कसं दिसत आहे, एकदम कलर डार्क झालेला आहे, थोडंसं असं घट्ट वाटत आहे, दिसत आहे तुम्हाला. तर यामध्ये आता आपल्याला फोडी टाकून घ्यायची आहे, ज्या लिंबाच्या फोडी होत्या त्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. असं दोन ते तीन वेळा असं मोठा पावर कमी पावर करून हे अशा प्रकारे करून घ्यायचं. नंतर ते लिंबाच्या ज्या फोडी होत्या कुकरच्या भांड्यामध्ये त्या सगळ्या टाकून घ्यायचा आणि याला पुन्हा एकदा दोन मिनटं किंवा एखादी मिनटं असंच उकळू द्यायचं मीडियम फ्लेमवरती आणि मग थंड होऊ द्यायचं. आता बघू शकता ती मिरची पण दाखवली तुम्हाला, एक दोन मिरच्या टाकल्या तरी काही हरकत नाही यामध्ये. आणि बघू शकता कन्सिस्टन्सी. आणि थंड होऊ दिल्यानंतर बघू शकता असं दिसत आहे. तर थंड झाल्यानंतर एकदम खाण्यासाठी हे रेडी आहे. आता काचेची भरणी स्वच्छ धुवून पुसून उन्हामध्ये एक तासासाठी वाळवत ठेवली, चांगले कडक उन्हात, आणि नंतर मग यामध्ये भरून घ्यायचं. आता लोणचं खराब होऊ नये यासाठी आपण हे जे लोणचं आहे जेव्हा आपण चमच्याने वगैरे काढतो तर चम्मच ओला नसला पाहिजे, नाहीतर मग लोणचं खराब होऊ शकते छोट्या छोट्या चुकांमुळं. नाहीतर हेच भरपूर दिवस लोणचं टिकते, वर्षानुवर्ष हे लोणचं टिकले जाते. एकदम इन्स्टंट तयार होणारं हे लोणचं नक्की करून पहा. आणि रेसिपी कशी वाटली किंवा लोणचं तुम्हाला कसं वाटलं करून बघा आणि करून बघितल्यानंतर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की रेसिपी कशी वाटली किंवा लोणचं कसं झालं. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. असेच मी चॅनलवर व्हिडिओ टाकत असते रेसिपीचे, थोडं एन्जॉयमेंट आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.